वर्ग हा शब्द मी अर्थशास्त्रीय परिभाषेमधला वापरते आहे की एका विशिष्ट वर्गातल्या लोकांनी, एका स्तरातल्या लोकांनी संमेलन केलं होतं आणि महात्मा ज्योतिबा फुल्यांच्यासारख्या माणसांनी त्याला म्हणलेलं होतं, हे घालमोड्या दादांचं संमेलन आहे. घालमोडे दादा हा पुन्हा बोलीभाषेतला शब्द की हे तथाकथित उच्चवर्गीयांचं संमेलन आहे आणि आमच्यासारख्या सामान्य माणसांना, श्रमकऱ्यांना त्याच्यामध्ये स्थान आहे की नाही याची शंका यावी. आणि म्हणून एका अर्थाने घालमोडे दादा म्हणून ज्योतिबा फुल्यांनी त्या संमेलनावर टीका केलेली होती. लोकमताची परिभाषा त्यांनी वापरलेली होती. आणि महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे लोक हा शब्द आदरार्थीच नेहमी वापरला आहे. लोकमत, लोककल्याण, लोकमन, अशा लोकसत्ता इथपर्यंतचा शब्द आहे. तर लोक हा आदरार्थी शब्द आहे, त्यांचा आदर केलेला आहे. आणि लोकांच्यामध्ये जे प्रिय असतं, सर्वसामान्य लोकांच्यामध्ये, त्यांचा अभिजन परंपरा ज्याला आपण म्हणतो, उच्च परंपरा ज्याला आपण म्हणतात, ती नेहमी उसनवारी करत असते. नागर आणि लोक म्हणजे जे शहरामध्ये राहिलेले आहेत इंग्रजोत्तर काळामध्ये ते नागर, नगरामध्ये राहणारे, आणि जे श्रमकरी आहेत मातीशी जुळलेले ते लोक, असा आपला एक समज आहे. परंतु गंमत अशी आहे की लोकपरंपरेमध्ये जे चाललेलं आहे आणि ते जर लोकप्रिय व्हायला लागलं तर अभिजनांच्या मधली मंडळी त्याची उचलेगिरी करतात आणि तो त्या स्वीकार करत असतात. तो स्वीकार करत असताना तो दोन पद्धतीने स्वीकार केला जातो. पहिली गोष्ट तर त्याला तुच्छ लेखायचं आणि बाजूला टाकायचं, आणि तसं जर तो गप्प बसला तर बरं आहे. नाही गप्प बसला म्हणजे साम दाम दंड भेद अशा ज्या काही राजनीतीमधल्या गोष्टी असतात, सामोपचारांनी बाजूला सारायचा प्रयत्न करायचा, नाही झाला आणि तरी तो खंबीरपणे तो समाजामधला गट उभा राहायला लागला तर मग शिक्षा करायची, त्याला पिडायचं, त्रास द्यायचा, उपद्रव द्यायचा, अशा गोष्टी बऱ्याच वेळेला.